स्टार्ट केली. इंस्टाग्राम, युट्यूब कामात येत आहे. शिव विष्णू दर्शन मित्र मंडळ यांनी यावर्षी शिवनेरी किल्ला बांधलाय. सहा वाजले आणि हे बघा वादळ वारा चालू झालाय. अरे आरसा उडतोय आमचा. बघा आमची क्यूट छोटी धनलक्ष्मी. आज Ovi एक तरी चक्र पेटवणार काय?
Good morning, welcome to my vlog. आज आहे
आज आहे विसर, आज आहे ट्युजडेला का कळलं नाही, कारण सुट्टी पडली ना.
आज आहे ट्युजडे.
सो आता कसं कळेल काय चालू आहे, मंडे का ट्युजडे है ना. आज Laxmi Pujan आहे आणि कालची कालचा दिवाळी पहाटचा व्हिडिओ एडिट करून रेडी आहे, तो आता पोस्ट झाला असेल यावा ना. सो नक्की जाऊन चेक करा, खूप मजा आली दिवाळी पहाटला. मजा आली ना तुम्हाला?
हो.
आणि आज आम्ही कुठे जाणार आहे हे मी तुम्हाला सांगणार नाही, पण तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर एक्साइटिंग व्लॉग आहे आजचा पण, नक्की बघायला विसरू नका. आणि आज जिम बंद आहे, पण दिवाळीचा दुसरा दिवस आहे म्हणून, सो आज घरीच व्यायाम करणार आहे मी. सो मित्रांनो, आता मी व्यायाम करायला बेडरूममध्ये आलो, पण बेडरूम युजली ऑक्युपाय असते प्रणिताकडे, कारण प्रणिता म्हणजे याच टायमाला व्यायाम करते. जा ना नंतर करा ना, मी करतो ना आता,
जा ना नंतर करा ना, मी करते ना आता.
मी स्केड्यूलवर आहे.
हम्म आणि मी कशावर आहे?
सो रिक्वेस्ट करावं लागेल, इकडे मी व्यायाम करू शकतो का?
नाही,
एकत्र आम्ही आता व्यायाम करणार. आज माझ्यासारखं व्यायाम करा, बर्पीस करूया आपण. बर बर्पीस करूया, योगा नाही, बर्पीस करणार आता आम्ही आता.
तुम्ही करा ना माझ्यासारखं.
सो आता मी व्यायाम करतो, आम्ही व्यायाम करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. बाय. आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. व्यायाम करून झाला, व्यायाम करून झाला. प्रणिता फ्लेक्सिबल आहे माझ्यापेक्षा, हे मी बोलू शकतो. जाम स्ट्रेच करून करून व्यायाम करत होती, मला जमत नव्हतं. नको, तुमचा नाश्ता झाला.
मी पण
इकडे पप्पा चहा चपाती खातायत आणि आम्ही आता बघतोय माझ्या भावाचा व्हिडिओ, जो आता गावी गेलाय, त्याचं नाव आहे भूषण सावंत.
अप्पा, मी पण.
सो त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, नक्की त्याच्या चॅनल जाऊन बघा. आणि आम्हाला गावी जाताना आलं म्हणून आता त्याच्या व्हिडिओ मार्फत आम्ही आता गाव बघतोय. दिवाळी एन्जॉय करायला गेले ते गावी सगळेजण, है ना. तर आता आपण बघूया, चला.
अप्पा, आपल्याला कधी सुट्टी पडणार?
सुट्टी तुम्हाला पडली आहे, मला सुट्टी नाही. तो बघा, हा माझा भाऊ आहे. भावाचा व्हिडिओ बघून झालेला आहे, मस्त होता व्हिडिओ, मजा आली. त्याच्या व्हिडिओ मार त्याच्या व्हिडिओमधून मला माझं गाव पुन्हा एकदा बघायला मिळालं, कारण मला यंदा जाता आलं नाही. सो खूप मस्त व्हिडिओ होता, तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्या चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, सो नक्की जाऊन बघा.
भूषण काकाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, मी नाश्ता करून नंतर मी झोपलो. एक एक तास पॉवर नॅप काढला, कारण मला असं ड्राउझी लेझी वाटत होतं म्हणून. आणि आता मी उठलोय, आता चाललोय मी बाहेर पनीर आणायला, कारण प्रणिता कुठून रेसिपी बनवते आणि आता ती व्हिडिओ पण पोस्ट करते, ते दाखवतो तुम्हाला. सो प्रणिता आता इकडे व्हिडिओ पोस्ट करते. कुठला व्हिडिओ पोस्ट करते रे? व्हिडिओ दाखव.
नाही, व्हिडिओ दिसेल ना एक वाजता.
सतराशे सबस्क्रायबर झालेत आमच्या या चॅनलवर, सावंत किचनवर. Congratulations and keep growing.
Thank you.
आज काय बनवत आहे?
ते उद्या दिसेल.
अरे माकड, <laughs> पनीर आणायचं आहे? किती आणायचं आहे?
पाव किलो.
ओके. वाजलेत आता सव्वा बारा आणि मी चाललोय बाहेर ओवी बरोबर. ओवी काय आणायचंय विचारलं का मम्मीला?
हा हा पोटॅटो, धने पावडर, पावडर पावडर
काय काय आणायचंय? काय काय? पावडर, पावडर, इंद्र वास्ते न पावडर, पाब्लो इस्कोबार. हा पुढे बोला. पावडर.
पावडर,
हा
हा बटाटा, धने पावडर आणि काय, हा पनीर.
अरे लिहिलं ना तुम्ही. किती?
ते नाही सांगितलं.
हे टोपी घालून जा, कोणाची आहे
माझी आणली आहे मी काल.
ही? बघ नवीन टोपी आणली पप्पाने. K T M racing, K T M racing चालत फिरतात आणि केटीएम रेसिंग,
तुला काय करायचं?
केटीएम रेसिंग म्हणजे ते बाईकवर घालतात. ही घाल ओवी, ओवी घालेल. चला चांगली वाटते ओवी.
हा
दिवाळी पहाटचा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे, हे लोक बघतायत, मम्मी पण बघते. अरे ऍड आली. अरे मम्मी पूर्ण ऍड बघते, क्या बात आहे.
कुठे ते वगळायला आहे बघ.
थांब थांब.
वगळायला स्किप करायला, स्किप कशाला करताय?
म्हणजे स्किप करा म्हणजे वगळा. मराठीत आहे ना.
आई, सॉरी पप्पा, आम्हाला ना सहा ॲड आल्या होत्या.
हा सहा ऍड आलो. चला बाईकची चावी घ्या आणि पिशवी घ्या, हात हलवत येऊ नका. ओवीने नॉनसेन्सने हे सगळे फटाके आणले, ते अजून फोडले नाहीत.
आज फोडणार आहे.
हा
मम्मीने नाही का सांगितलं होतं की उद्या फोड.
हे घ्या
ती कोणती ज्युपिटरची घेतली.
ज्युपिटरची घ्या, ज्युपिटरची घ्या रे. स्टॉम नको, नाही पळ पळ, नाही नाही ती सिटीमध्ये ॲव्हरेज कमी देते.
मग स्टॉप, स्टॉप हवा.
चला त्या इकडे रांगोळी कॉम्पिटिशनच चालू आहे वाटतं. बघ इकडे बघा आमची बघ काय पण.
ही मी बनवली आहे. अरे हो,
आणि ही बघा हॅपी दिवाळी. चला कॅब उलटी घाला ना, चेहराच दिसत नाही तुमचा. कॅब उलटी घाला.
मला असंच आवडत.
अरे माकड उलटी घाला ना, मग उलटी घाला.
अरे माकड कशाला, मला तशी आवडत नाही.
हे घ्या, स्कूटी चालवता काय?
हो
कधी चालवलं शिकणार तुम्ही?
आता शिकते.
घ्या चालवा. काय करायचं ते माहिती आहे का?
हा मला बाहेर तरी काढा ना,
हा चला. हा
बाहेर काढा ना मला काय.
असं काढता अजून झेपत नाही वजन आणि चालवायला शिकणार आहे. पडली ना मी जाम मारीन.
अरे बघा ना, बाजूला सायकल आहे.
हा मग मी काढतो बाजू, मी चालवीन. ओवी बोलते ओवी चालवणार आहे. बघ स्टार्ट फक्त करा, मला बघू दे स्टार्ट करू शकता का बघा.
स्टार्ट इकडून करायचं पण
इथून नाही रे, इथून पण होते. हा करा, दाब, ते बटन दाबायचं असतं.
नाही हो सर.
अरे ते सगळं काय करताय? हे हे पण दाबा, हे वाला. अरे हे हे हा दाबा.
स्टार्ट केली. <laughs> मी ब्रेक दाबलाय, पागल, जाईल गाडी. सोडा, नको नको सोडा. आपण आता बाहेर चाललोय, पहिले बोला तर.
गणपती बाप्पा.
ए हॅपी दिवाळी सगळ्यांना, हॅपी दिवाळी. काय नाव आहे तुमचं सगळ्यांचं? अंश. काय देवांश. तुमचं?
अंकल
हा अंकुर. आणि तुमचं?
पियुष.
पियुष. हॅपी दिवाळी सगळ्यांना. फटाके नाही, फटाके नाही मिळत आहे
सकाळचं नाही पडत.
सकाळचे, नाही फोडत. तुम्ही ज्यांना शोधताय ना ते कुठे आहेत माहिती आहे का? तुम्ही कोणाला तरी शोधताय ना,
हा हा तेव्हा त्यांची सायकल.
ते पण त्यांची सायकल दिसली आहे ना, सायकल दिसली. ते बिचारे लपलेले, मी त्यांना सांगितलं. ए बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची पाणदेवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय. मित्रांनो, आम्ही आधी दुकानात जायच्या आधी एका ठिकाणी थांबलोय. इकडे एक भव्य मोठा किल्ला बांधण्यात आलाय. आम्ही मागच्या वर्षी पण इकडे आलो होतो ना.
हम्म
कुठला किल्ला आहे यंदा दाखवा, चला.
शिवनेरी आहे.
हम्म हा बघा,
आधी सिंधुदुर्ग होतं.
आधी सिंधुदुर्ग होता.
हो,
होईला सगळं लक्षात आहे. हा बघा, चप्पल काढा. असं भव्य मोठा असा शिवनेरी किल्ला बांधण्यात आलाय बघा. ओवीची हाईट बघा आणि त्याच्या वर हा किल्ला बांधण्यात आला, विचार करा. हळू हे बघ, थांबा होय. सो शिव विष्णू दर्शन मित्र मंडळ यांनी यावर्षी शिवनेरी किल्ला बांधलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि इकडे बघा, दरवर्षी एक दोन हजार एकोणीस पासून बघा यांनी हे अनेक किल्ले असे बांधले, जसे की दोन हजार एकोणीसला किल्ले तोरणा, मग किल्ले कोंढाणा दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीस साली किल्ले प्रतापगड, दोन हजार बावीस साली किल्ले रायगड, दोन हजार तेवीस साली किल्ले लोहगड आणि लास्ट वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस वर्षी किल्ले सिंधुदुर्ग होतं. त्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. पण यावर्षी
हे रायगड नाही, राजगड आहे.
अरे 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 thank you thank you thank you thank you thank you for correcting. Ovi Ovi मला बरोबर सगळं करेक्ट करत असते. हा सॉरी, रायगड नाही राजगड आहे, दोन हजार बावीस साली. Thank you Ovi. आणि आता सकाळी आलो आहे म्हणून इकडे लाइटिंग नाही, पण माझ्या मते आता इकडे संध्याकाळी लाईट लावल्यावर हा किल्ला अजून सुंदर दिसेल. सो आपण संध्याकाळी पण येऊया आणि मी माझा ट्रायपॉड पण घेऊन येईन, म्हणजे तुम्हाला असा वरून शॉट दाखवेन मी. ओके चला ओवी, पाय पडले का तुम्ही किल्ल्याचे नाही राजांच्या? ए हाय, लांबूनच पडा आणि राजांच्या इथून पडा जा.
हा, पायाला हात लावा, चालेल. हा या. ओवी आमची खूप इनोसंट आहे. सो मित्रांनो, आमचा किल्ला बघून झालाय आणि तुम्हाला जर हा किल्ला बघायचा असेल तर नक्की शिव विष्णू दर्शन मित्र मंडळ इकडे येऊन नक्की भेट द्या आणि या किल्ल्याचे दर्शन घ्या. ओके.
पप्पा, मम्मीला पण घ्या, कारण की मम्मी रडेल.
काय कशाला?
मम्मी रडेल.
अच्छा, किल्ला दाखवला आणू, नाही तर मम्मी रडेल.
हा, किल्ला दाखवला ना. हो.
मग आणि आणू संध्याकाळी आणि. ओके, सांगा मम्मीने जे सांगितलं होतं ते ऑर्डर घ्या.
हा
काय बोलली होती मम्मी?
हं?
काय बोलली होती ते सांगा, काय पाहिजे?
हाँ, हमें अम, पनीर चाहिए, अ, धना पावडर चाहिए और अम,
और आ?
काय बोलते, पोटॅटो ना?
काय काय पोटॅटो?
हा.
मग सांगा पोटॅटो सांगा त्याला. पोटॅटो तिकडे घेऊया आपण, इकडे फक्त धना पावडर घ्या आणि हे घ्या. इकडून झालं, पनीर घेतलं.
बापरे, एवढं महाग होतं ते.
किती होतं?
One lakh forty five thousand.
अरे ते असेच बोलतात, वन फॉर्टी फाय रुपीज झाले पागल. <laughs> काय बोले काय बोलले?
जात आहे सगळं उचलायला लावत आहे.
हात हलवत गाडीवरून आणलंय सगळं, नखरे करू नका. चला आपण एक रील बनवूया फनी वाली. तो ओवी आणि माझं फनी रील बनवून झाली आहे एक, आणि आता आम्ही बसतोय जेवायला. आणि आजचं दिवाळी स्पेशल मेनू आहे हे बघा. हे आमच्या दुसऱ्या चॅनलवर पण पोस्ट झालंय, the Sawant किचनवर, तर नक्की जाऊन चेक करा. आणि हे ताट ओवीचं आहे, स्वतः तुम्ही बघू शकता. भाकरी आहे, कोथिंबीर वडी आहे, त्यासोबत पुदिना पुदिना चटणी आहे. या दोन भाज्या आहेत. ही कुठली भाजी आहे?
व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी. तर व्हेज कोल्हापुरीची रेसिपी पण टाकली आहे प्रणिताने, ती उ ती उद्या दिसेल तुम्हाला.
नाही टाकणार आहे मी, अजून वेळ आहे.
ओके, सो आता या जेवणाचा आस्वाद घेतो आणि मग दुपारी झोपायचं. हा, मम्मी काहीतरी बोलते.
ही भाजी नाही सांगणार.
ही भाजी ही भाजी सांगितली ना?
नाही, तुम्ही नाव नाही सांगितलं.
नाही सांगितलं.
कोल्हापुरी नाही सांगतात तेवढं.
चवळी, चवळीची भाजी आहे ती सांगितली आहे ना तिच्या चॅनलवर, म्हणून मी नाही सांगितले. हे बाई थांबले पण नाही माझ्यासाठी, जेवायला चालू झालं.
तेरा मेरा तेरा मेरा तेरा मेरा.
आमचा जेवायचा टाइम झालाय.
जेवायचा टाइम निघून गेला ऍक्च्युली, अडीच वाजलेत. चला चला महाभारत लावा, महाभारत.
आई बाबा.
दोन झालं. आता मम्मी रांगोळी काढते. इंस्टाग्राम युट्यूब कामात येत आहे. तिकडे बघितलं,
कामात म्हणजे
तिकडे बघूनच शिकताय ना.
हो, सगळ्यांना तिकडे बघूनच करतात.
बाजू बाजू. अरे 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 अरे.
जे वेस्ट झालंय ते मी गोळा करते.
आणि त्याचं काय करणार?
अरे ते पहिले इकडे झाला दरवाजा बंद.
<laughs> हे नव्हतं सांगितलं का युट्यूब इंस्टाग्राम मध्ये की दरवाजाच्या जवळ बनू नका?
अरे मला वाटलं होईल, मोठी झाली ती.
हम्म.
अरे दुसरं पेपर आहे.
मग त्याचं वेगळं काहीतरी बनवा, ह्याचं स्वस्तिक बनवा.
भांड भांडण काय
अरे ह्याचं स्वस्तिक बनवा.
बनवणार तर
बघितलं, मला शिकवावं लागतं शेवटी. पण चांगली दिसते, सोपी सरळ. हे असं एक दिवस ठीक आहे मम्मी, फुल महाग आहेत. <laughs> गुड इव्हनिंग.
एकाच दिवसात मग
आता वाजले आहेत किती? सहा वाजलेत आणि हे बघा वादळ वारा चालू झालाय. हम्म, झाडं दिसतात.
एवढी घालतात
पाऊस पडेल वाटतं.
जोरात.
त्याला आम्हाला जायचंय जत्रेला. हे बघा आकाश भरलंय.
वादळ चालू झालं, वादळ.
वादळ बघ केवढं आहे, बापरे. पण झाडं बघ केवढी हलतात आहे.
तिकडे तिकडे बघ केवढा काळोख झाला तिकडे.
तिकडे तिकडे हा तिकडून येते.
कल्याणवरून पाऊस होतोय, कल्याणहून होते बघा. दिसली लाइटिंग दिसली?
बापरे, वीज पण चमकते हो.
बोललो ना दोन नोव्हेंबर पाऊस असणार, दोन नोव्हेंबर पर्यंत. बाबा बाबा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघ, हे बघ. बाप रे, आरसा उडतोय आमचा. हा
पानं उडाली नाही कुठे गेली माहितीच नाही, दिसतच नाहीये.
आज आजच नेमकं आम्हाला हे बघ, आजच नेमकं आम्हाला आज पानांची रांगोळी काढायची होती.
खाली गेली दिवेच्या. एकच पान भेटलं
हे बघ, हे बघ काय झालंय.
उडून गेली.
लय आम्ही हुशार.
हा,
स्वस्तिक बघ आमचं काय झालं सगळं. नशीब ही तरी आहे.
हे दरवाजा आपण ठेव.
हे पकडा दरवाजा, इथून दाखवतो तुम्हाला रेफ्युजी एरिया म्हणून. हे बघा, भयानक आहे पाऊस. सो मित्रांनो, आमचा पाऊस पडल्यामुळे प्लॅन कॅन्सल झाला.
व्यवस्थित कर. हात काढ, हात काढ.
आवाज बघितले घरात. पाऊस पडल्यामुळे प्लॅन कॅन्सल झाला. आम्ही ऍक्च्युली जाणार होतो जत्रेला, पण जत्रेला पण आता आम्ही घरीच थांबणार आहे.
जत्रेला.
आणि आता Laxmi Pujan जे आहे आज, तर त्याची पूजा पूजा आरंभ करणार आहे. हे बघा ओवीने बघ टीव्हीवर पण लक्ष्मीचा फोटो लावलाय, मस्त.
हा, बरं. बरोबर. हा, फाटलाय ना सारखं त्याच्यावरून हे तुडवायचं ते.
क्या बात आहे ओवी. वासनेल, वासनेल लावायचं त्याच्यावर, वासनेल.
हा, वाचणे तेच काय. हम्म.
आणि इकडे सेटअप झालेलं आहे. क्रेडिट कार्ड नको, ह्याच्यात या दोन गोष्टी मिसिंग होत्या, क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड.
हा, लावून तिकडे हा, त्या सगळं ठेवून द्या.
तुम्ही पण बघा.
गाडीच्या चाव्या नसतं ठेवायचं ना?
काय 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 नाही नाही, ते नाही.
हा, गाडीच्या चाव्या बिव्या नसतं ठेवायचं ना?
ते
Laxmi Pujan फक्त.
लक्ष्मी पूजा
ते याला
ओवी बसा मग तुम्ही.
आहे तुझं. तुझं एटीएम कार्ड वगैरे तिथे.
ओवी माझी लक्ष्मी आहे.
हा, मग तिला बसव बोललो ना मी.
ओवी इकडे इकडे खुर्चीवर बसा बाजूला.
ती ती लाल खुर्ची तिथे लाव ओळीचा.
ओवी इकडे बाजूला बसा. ए खुर्ची ठेवा ती.
ओळीची लाल खुर्ची लाव.
ओवीची लाल खुर्ची लावा.
ती आमची.
ओवी माझी लक्ष्मी आहे. ओवी आमच्या आयुष्यात आल्यापासून आमच्याकडे लक्ष्मीच लक्ष्मी आली आहे.
तिथे ठेव, तिथे खाली खाली इकडं कोपऱ्यात नको, इकडे ठेव.
हो, कोपऱ्यात ठेव, कोपऱ्यात ठेव.
तर पाण्यात जाते तिथे.
आणि नवीन झाड, नवीन झाडू कोपऱ्यात अशी ठेवली
हा, मग ते उभे नाही
उभी.
अरे, उभे राहते ती ती जा.
नाही, राहू दे.
हा बसा ओवी,
बस बेटा.
आता हे कर, ते पंखा बंद कर.
तिला हळदी कुंकू लावा.
हळदी हळदी कुंकू लावायचं आहे.
हा, तिला पण हळद कुंकू लावायला.
थांबा.
हा,
आणि ओवी, ओवीची पूजा मी पण करणार. बघ कशी बाय, बसा बसा. काय कशी बसली?
काय कसं कसं कशी शेवणी माझी.
हा लक्ष्मी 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 करा, बसा तसं बसा.
हा, जाम तिचा.
अरे असं ती व्हिडिओ चालू आहे नको.
अरे अरे, तिचा फोटो काढ.
लक्ष्मी हा हळद कुंकू लावा.
पहिले हळद कुंकू लावते, थांबा.
लक्ष्मी माझी, लक्ष्मीच्या हातात फुल आणि एक हातात फुल हा असा पकडा.
हम्म.
इकडे इकडे हार्ड फुल आहे ना, तिकडे येल्लो फुल पकडा.
आज हळद लावली चालेल ना ओवीला?
ठीक आहे. आ, माझी लक्ष्मी मला भर असं पकडायचं.
ए, पहिले लक्ष्मीची, पहिले तर प्रणिता देवाची पूजा कर, मग तुझी कर.
हा नाही काय नाही, अरे काय नाही चालतं.
चालेल चालेल, काय नाही काय नाही, लहान बरोबर आहे.
लहान मुलं देवा घरची फुलं. क्या बात आहे.
बस मस्त, अशीच बस.
हा मस्त रे. देते का? हा पाया पडा तिचे.
हा फोटो हा
थांबा, इथे पण लावू दे जरा.
बरोबर,
आणि काय इथे ठीक आहे.
तशीच बस स्माईल मध्ये. हा
बाजू बाजू बाजू.
काय नाही.
नाही बरं.
तुझ्या पायावर फुलं ठेव दोन, जसं दोन फुलं
अरे देवी अशीच भरभराटी येऊ दे मला तुमच्या आशीर्वादाने.
तसं तिच्या पायावर दोन फुलं ठेव अंगठ्यामध्ये, अंगठ्यामध्ये
नको नको. हा
नको रे बाबा.
पायाच्या.
नको नको असं नको नको
अरे ठेव तू.
ते बाजू
नको असं एवढं बस. तिच्या डोळ्याच्या इकडे.
हा
हा देवी देवी अशीच भरभराटी येईल ना मला.
प्रणिता तिथे अगरबत्ती कुठे?
देवी थम्सअप देते. देवी येईल ना लक्ष्मी देवी?
तथास्तु तथास्तु.
का बोले? बापरे लक्ष्मी बोलली. आता लक्ष्मी काय ऐकणार नाही आपल्याकडे.
त्या
क्यूट लक्ष्मी देवी आहे माझी. ओवीला गोडच नाही खायचे.
आज फुलं आहेत ते सगळे ठेव तशी लाईनीत.
हे बघ, लाडू आहे तिचा फेवरेट.
ओवीला गोड काहीतरी खायला द्यायला.
हा बरं, इकडे ओवाळ मध्ये
ते नंतर
हा घ्या.
मग
पावना देवी माते की
पाहुणा देवीच्या वर वर. हा जय बरोबर
जय.
पाटी अरे बोर ते फोटो असं कर ना जरा आडवं
गेलं पाठी.
मस्त. हा लक्ष्मी
ठेव ना.
पावना देवी माते की
जय.
जय.
पायावर करा.
ते काय करून टाकलं?
पाय वर नाही, पाय वर काय फेकतो तिचे पाय खाली.
पाय वर काय नाही, आपण वागायचं असतं खाली.
अरे अरे आई ग देवा पावना देवी माते.
बस बस असं. हा बरोबर, पाय वर नाही केलं तिचे, बरोबर.
मस्त दिसते रे एकदम गोड. थांब जवळून दाखवूया ओवी. बघा आमची क्यूट छोटी धनलक्ष्मी. क्या बात. भरभराटी येते हिच्यामुळे माझ्या आयुष्यात.
होळी
नंतर
हा, खाली पण ओवाळा.
आता ओळीच्या हातात दे. हा
बस बस बस. दे दे आईकडे द्या.
वा
पप्पाच्या हातात दे.
वा प्रसन्न देवी, प्रसन्न देवी नागोबा होतो तुमचा. देवी आम्ही आर्टिफिशियल देवी आणत नाही, आम्ही डायरेक्ट लाईव्ह देवी बसवली आहे. आवडलं का देवी?
कमी झाली का पंख्या लाव.
देवी फुल ऍक्टिंग म्हणवले, ती हालतच नाही. लक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय आमचा.
देवी प्रसन्न झाली.
का बोले का बोले?
देवी प्रसन्न झाली.
देवी प्रसन्न झाली. अरे वा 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 वा. ती स्टाईल बघ. हा अर्धा अर्धा जास्ती नको. हा
असं कोणी भरवतं का देवीला?
मोरया. आता ओवीचं काय आलं?
काय?
तुम्ही करा ना, तुम्हाला काय भित्री, ही एक नंबर भित्री आहे आमची. हा जा, काय नाही, जा लवकर जा, ते वीज लवकर जा. ही अंगावर घेते उलटी. लावा लावा लावा, आडवा करा खाली.
आडवं करा, आडवं स्लीप.
ती भिजली. ओवी ओवी फटाके लावायला जाम घाबरते, म्हणजे शिकणार कधी, म्हणून मी फटाके आणत नाही.
हो तर तिचा हात थरथरतोय.
तर तर लावा चक्री खाली ठेवा, खाली तयार ठेवा लगेच चक्री. हा लावा लवकर ओवी, लव असं नाही, आडवा आडवं आडवं. हा टच करा, टच करा लवकर. आज ओवी एक तरी चक्र पेटवणार काय? या लवकर. हा हे बघ इकडे इकडे, अरे या साईडने, या साईडने. हा इकडे लावा, लावा पुढे एकदम इकडे इकडे पुढे. नशीब माझं लागलं. हा वर टच करा, वर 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 टच करा. हा बाजूला. हा हा छोटे डिनर आहे फराळ. पण हे बघा बघा कसे लहान पोराच्या पुढची आहे बघा. सांडोला सगळं अंगावर, सगळं सांडवलं. हे बघ, बघ सगळं अंगावर सांडवलं. लहान पोरा बरे बघ आम्ही कसं खातोय. <laughs> सो पाऊस थांबलाय आणि आता फटाके फोडतायत सगळे. बघा आवाज येतच असेल तुम्हाला. आमचे पण आमचे पण फटाके फोडून झाले झाले ना.
हो,
घाबरून घाबरून लावले ओवीने बाबा, है ना? काय आलं
मी घाबरली नव्हती, मला समजत नव्हतं.
समजत नव्हतं. ओके मग शिकवलं आम्ही ओवीला. ओके आणि ओमच्या ओवीची पूजा पण झाली. सो आता काय, आणि आम्हाला आज जाता नाही आलं ना इकडे. बघूया ते ते उद्या नाही, ते ते आहे त्याला टाइम आहे भरपूर.
उद्या जाऊया,
हळू उभे राहा सरळ, त्याला अजून भरपूर टाइम आहे. ते आहे दोन नोव्हेंबर पर्यंत. ओके
संडेला जाऊया, संडेला.
सॅटर्डे आपण प्लॅन नको करूया, डायरेक्ट जाऊया. ओके पण आता हा व्हिडिओ तुम्ही एंड करा.
ओके. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई कशी बघते.